नमस्कार, मी कमलाकर शिंदे, श्रमजीवी संघटना shahpur तालुका शेतकरी प्रमुख. shahpur तालुक्यातील शेतकरी आज संकटात भेटलेला आहे, कारण गेली वर्षभर शेतकऱ्यांनी केलेले कष्ट, उन्हातान्हात केलेले कष्ट आज कुठेतरी धुळीला मिळालेले दिसत आहेत. कारण shahpur तालुक्यातील भात या पिकावर बगळ्या रोगाचे प्रादुर्भाव झालेले आहे. या बगळ्या रोगाच्या प्रादुर्भावाची लक्षणं अशी दिसतात की भाताची पात ही सफेद होऊन ती नंतर लाल पडून भात नष्ट होत आहे. या विचारांपायी शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्यामुळे श्रमजीवी संघटनेने आज shahpur तालुका कृषी कार्यालय यांना सन् सन्माननीय जाधव साहेब यांना एक पत्र दिलेले आहे. त्या पत्रामध्ये श्रमजीवी संघटनेने दोन तीन मागण्या केलेल्या आहेत, विनंती केलेली आहे की तुम्ही स्वतः पाहणी करा शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन. दुसरी गोष्ट, जिथे जिथे औषधांची गरज आहे तिथे औषधं उपलब्ध करून द्या. जिथे जिथे नुकसान झालेले आहे शेतकऱ्याचे तिथे तिथे त्यांचे पंचनामे करून ते शासन व्यवस्थेवर, शासन स्तरावर पाठवून द्या. कारण असं केलं नाही तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून तो आपण जगवला पाहिजे. कारण एकीकडे बी, बियाणे, खत यांच्या वाढत्या किमतीमध्ये किमतीमुळे शेतकरी आधीच त्रस्त झालेला आहे. कर्ज काढून शेती करतो, त्याच्यानंतर आता शेतकऱ्याला असं टेन्शन आहे, असं विचार आहे की यापुढे जगायचं कसं, कर्ज कसं फेडायचं. त्यामुळे आपल्या जगाच्या पोशिंद्याला जगवलं पाहिजे, जगाचा पोशिंदा वाचला पाहिजे. म्हणून शासन व्यवस्थेने लवकरात लवकर यावर उपाययोजना करावा म्हणून श्रमजीवी संघटनेने आपल्याला जी मागणी केलेली आहे ती पूर्ण करावा ही विनंती. धन्यवाद.